सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मी ज्या व्यक्तीवरती प्रेम करते किंवा ज्या व्यक् व्यक्तीवरती मी विश्वास ठेवते त्या प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं, मी जे काही सांगेल त्या व्यक्तीने सगळं तसंच करावं. आपल्याला नेहमी वाटत असतं की माझ्या पतीने फक्त माझं ऐकावं, माझ्या पतीने माझ्या इशाऱ्यावर नाचावं. माझी मुलं आहेत पण माझ्या मुलांनी फक्त आणि फक्त मला विचारावं, मला विचारल्याशिवाय काही काही करू नये. आपल्याला वाटतं की माझ्या सासूने सुद्धा मला मान द्यावा, माझ्या सासऱ्यांनी मला सन्मान द्यावा. मोठी जाऊ असेल किंवा छोटी जाऊ असेल पण त्या जाऊबाईने सुद्धा माझ्या अंडरमध्ये राहावं. आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं, पण बऱ्याच वेळा असं घडत नाही. बऱ्याच वेळा आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही. घरातली लोकं आपलं ऐकत नाही, कुणीच आपल्याला विचारात घेत नाही. सतत आपला अपमान केला जातो, सतत आपल्याला टार्गेट केलं जातं, सतत आपल्याला लांब केलं जातं. मग बऱ्याच वेळा आपल्याला खूप असे मनात विचार येतात, मी असं काय करू, मी असं काय करू म्हणजे माझ्या घरातली लोकं, माझ्या शेजारची लोकं, माझ्या नात्यातली लोकं किंवा माझ्या जवळची जी लोकं आहेत ती माझी होतील, माझं ऐकतील, माझ्या इशाऱ्यावर नाचतील. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश म्हणजे मोहित करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या एका उपायाने तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली व्यक्तीसुद्धा तुमच्या आयुष्यात परत येईल. जी व्यक्ती तुमच्याशी भांडण करत होती ती व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करेल. जो व्यक्ती तुमचा शत्रू होता तो व्यक्तीसुद्धा तुमचा मित्र होईल. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय कराल ती प्रत्येक व्यक्ती फक्त तुमची होईल. बघा, हा फक्त आणि फक्त वशीकरणासाठी आहे उपाय. त्यामुळे प्रत्येकाने चांगल्या गोष्टींसाठीच, म्हणजे एखाद्याची अजिबातच इच्छा नसेल किंवा तुम म्हणजे तुमचा आणि त्याचं चुकूनही कधी पटणारच नसेल, त्या व्यक्तीला तुम्ही त्याच्या आयुष्यात नको असाल तर उगाचच जबरदस्तीने हा उपाय करू नका. पण जी तुमची हक्काची जवळची लोकं आहेत, जी तुमची आहेत, त्या लोकांनाच अट्रॅक्ट करण्यासाठी, त्या लोकांनाच मोहित करण्यासाठी हा उपाय करा. बघा, आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगते आहे तो कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. आठवड्यातील कुठलाही दिवस, जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय, जो दिवस तुम्हाला आवडतोय त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. बघा, असं हिरवं पिवळं छान, खूप हिरवं नाही खूप पिवळं नाही, मध्यम असं हे जे लिंबू आहे असंच एक लिंबू तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे.
आणि त्याच्यासोबत एक कलावा घ्यायचा आहे. लाल पिवळा जो धागा असतो असा, याला आपण मौली धागा किंवा कलावा असं म्हणतो. कुठेही तुम्हाला एक दहा रुपयालाही मिळून जाईल. आता काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा अंधार असेल तर त्या अंधारातच, सकाळी करणार असेल तर तुम्हाला सूर्योदयाच्या आधी करायचं आहे आणि संध्याकाळी करणार असेल तर सूर्यास्ताच्या नंतर करायचं आहे. म्हणजे काळोख असेल त्या काळोखात हा उपाय करायचा आहे. जे लिंबू तुम्ही घेतलेला आहे, बघा लिंबू आदल्या दिवशी तुम्ही आणून ठेवलं तरीही चालेल. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. स्वच्छ आपल्या घरामध्ये जे पाणी असतं पिण्याचं, त्या पाण्याने हे लिंबू स्वच्छ धुवायचं, थोडंसं छान असं पुसायचं. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू आपल्या समोर ठेवायचं. जिथे तुम्ही बसलेले आहात कुठेही, घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात कुठल्याही दिशेला हा उपाय करण्यासाठी बसू शकता. तुम्ही जिथे बसलेले आहात तिथे हे लिंबू तुमच्या समोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर या लिंबाला तुम्हाला सुरीने एक अशी फोड करायची आहे, म्हणजे सुरीने तुम्हाला एक चीर घालायची आहे आणि या बाजूने बघा, एक या बाजूने आणि एक बाजू या बाजूने, म्हणजे आपण लिंबाच्या चार फोडी कशा करतो सेम त्या पद्धतीने तुम्हाला लिंबाच्या लिंबाचे चार भाग करायचे. फक्त तुम्हाला ते सेपरेट करायचे नाहीत, वरच्या वरतीच तुम्हाला अशा चिरा द्यायच्या आहेत. एक सम सरळ घ्या आणि एक आडवी घ्या, एक सरळ अशी आणि एक आडवी अशी. ठीक आहे. आता <clears throat> कमीत कमी इथपर्यंत ती चीर जाईल एवढंच द्यायचं आहे. लास्टपर्यंत गेला तर त्याचे तुकडे होतील, तुकडे सेपरेट करायचं नाहीये, पुन्हा नीट लक्षात ठेवा. आता मध्ये इकडनं आणि इकडनं अशा चिरा दिल्यानंतर तुम्हाला या भागामध्ये थोडी एक चिमूटभर हळद घालायची आहे. आपली जी पूजेची पिवळी हळद असते ही एक चिमूटभर हळद तुम्हाला त्या लिंबामध्ये घालायची आहे. हळदीच्या वरती एक फुलवाला लवंग ठेवायचा आहे. फुलवाला लवंग ठेवत असताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. बघा लिंबामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, हळदीच्या वरती तुम्हाला एक लवंग घालायचं आहे आणि लवंग घातल्यानंतर तुम्हाला हे जे लिंबू आहे ते व्यवस्थित असं पुन्हा बंद करायचं आहे. हे लिंबू तुम्हाला पुन्हा असं दाबून थोडं बंद करायचं आहे. आता हा जो कलावा तुम्ही घेतलेला आहे तो त्या लिंबाला तुम्हाला बांधायचा आहे. व्यवस्थित हा कलावा लिंबाला जसा जमेल, आडवा तिडवा कसा पण, मी तुम्हाला जस्ट दाखवतीये. बघा असा हा कलावा तुम्हाला या लिंबाला बांधायचा आहे आणि शेवटी गाठ मारायची आहे, एक घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे, गाठ मारायची. आता गाठ मारून झाली की त्याच्यानंतर हे लिंबू एका लाल रंगाच्या कापडात घ्यायचं. छोटं मोठं नवीन कोरं करकरीत असेल असं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे लिंबू ठेवायचं, कापडाला गाठ मारायची. आता लिंबाची त्या कापडामध्ये पोटली तयार करायची. ही लिंबाची पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपल्यावरून उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून जसं तुम्हाला जमेल तसं हे लिंबाची पोटली आपल्या स्वतःवरून सात वेळा अशी अँटीक्लॉकवाईज फिरवायची. किती? सात वेळा.
सात वेळा फिरवल्यानंतर तुम्हाला ही पोटली तुमच्या हातात एक पाच मिनटं घ्यायची आहे आणि त्या पाच मिनटात तुम्हाला मी जो मंत्र सांगते त्याचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम कुरु कुरु, ओम कुरु कुरु, त्या व्यक्तीचं नाव ओम कुरु कुरु राहुल वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु मोहित वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु रंजना वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु दीपा वश वश स्वाहा. जे नावं मी घेतलेले आहेत त्या नावांमध्ये तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे. ठीक आहे. आता त्या व्यक्तीचं नाव घेऊन झालं, हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर त्या कापडात बांधलेलं हे जे लिंबू आहे ते तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. कुठेही ठेवू शकता, पर्समध्ये ठेवा, कपाटात ठेवा, जिथे सेफ असेल त्या ठिकाणी हे लिंबू तुम्हाला ठेवायचं आहे. कमीत कमी तुम्हाला सव्वा महिना म्हणजे एक महिना आणि पंधरा दिवस, किती, एक महिना आणि पंधरा दिवस हे लिंबू जरी तुम्हाला असं वाटलं खराब झालं आहे, स्मेल येतोय, तरीही ते लिंबू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या सॉरी तुमच्या कपाटामध्ये किंवा तुमच्या महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. सव्वा महिना तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे, पण रोज रोज अंधारामध्ये म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा अंधार असेल त्या अंधारामध्ये रोज लिंबू त्या ठिकाणून काढायचा आहे. हातात घेऊन तुम्हाला पाच मिनटं जो मंत्र सांगितलेला आहे त्या मंत्राचा जप करायचा आहे. सव्वा महिना पूर्ण झाला म्हणजे एक महिना आणि पंधरा दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर काय करायचं, ज्या ठिकाणी हे लिंबू तुम्ही काढलेलं आहे ठेवलेलं आहे तिथून ते काढायचं. काढून याला जो कलावा बांधलेला आहे तो सोडायचा, गाठ सोडायची आणि तो कलावा सोडून टाकायचा. आता मध्ये चार भाग केलेले असेल त्यामुळे त्यातून थोडंसं असं पाणी जे आहे ते बाहेरसुद्धा होऊ शकतं. मग काय करायचं, हे लिंबू घेऊन घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे चार भाग वरच्यावर केले होते त्याचे चार भाग पूर्ण मोकळे सेपरेट करायचे. घराच्या बाहेर गेल्यानंतर या लिंबाचे चार भाग सेपरेट करायचे. सेपरेट केल्यानंतर चार दिशांना ते चार भाग फेकून द्यायचे. चार दिशांना ते चार भाग फेकून द्यायचे आणि सोबत असणारी जी लवंग आहे त्यामध्ये घातलेली जी लवंग आहे ही लवंग तिथेच कुठेतरी मातीमध्ये दाबायची. एखादं झाड वगैरे असेल त्या झाडाच्या कुंडीत किंवा झाडाच्या खोडाखाली थोडी माती बाजूला करा आणि त्या मातीमध्ये हे लवंग दाबून द्या. घरात गेल्यानंतर जेव्हा तुम्ही घरात जाल तेव्हा स्वच्छ हातपाय धुवून घ्या. बघा, हा उपाय जर तुम्ही मनापासून श्रद्धेने किंवा पूर्ण पॉझिटिव्हिटीने केला तर सव्वा महिना खूप लांब आहे, तुम्हाला सांगते सव्वा तासात तुम्हाला याचा अनुभव येईल. मग हा वशीकरणासाठी उपाय आहे, मोहिनी निर्माण करणारा उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यातून कुणी दूर गेलेला आहे किंवा ज्यांनाही कुणाला आकर्षित करायचं आहे त्यांनी आवर्जून करा. बघा, लिंबामध्ये जेव्हा तुम्ही हळद घालाल, हळद ही गुरुग्रह मजबूत करते.
हळद ही आपलं सौंदर्य वाढवते. ज्याचा गुरु मजबूत असतो त्याच्याकडे लोक अट्रॅक्ट होतात, त्याची आकर्षण क्षमता जी आहे ती वाढीस लागते. तसंच बघा, हळद ही मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाची असते. जेव्हा हळदीवरती तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊन लवंग ठेवाल, लवंग ही शुक्राची कारक आहे जी धन ऐश्वर आपल्याला प्रदान करते. शिवाय लवंग जी आहे ही सुद्धा मोहिनी निर्माण करण्यासाठी आणि समोरील व्यक्तीला आपल्याकडे खेचण्यासाठी, आपण म्हणतो की आकर्षण क्षमता वाढीस, ही आकर्षण क्षमता वाढीस लावण्यासाठी लवंग ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जेव्हा लिंबात तुम्ही हळद आणि लवंग घालाल आणि हे लिंब बंदिस्त करून तुम्ही ठेवाल तेव्हा ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, ती व्यक्ती तुमचं ऐकायला लागेल, ती व्यक्ती तुम्ही जे काही म्हणाल ते करायला लागेल. सव्वा महिन्यानंतर जेव्हा हे लिंबू चहू दिशाने चार दिशाने तुम्ही फेकाल तेव्हा लक्षात ठेवा, समाजात फिरताना किंवा त्याच्यानंतर कधीही तुम्ही बाहेर जाल, नातेवाईकांमध्ये जाल, कुठेही जाल, तेव्हा लोक ती चहू दिशांची जी लोकं आहेत ना ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. खूप साधा आणि खूप सोपा उपाय आहे, पण हा मनापासून जर तुम्ही केला तर तुम्हाला मी सांगते अवघ्या काही तासात तुम्हाला याचा अनुभव येईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.